नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी वल्सला पिल्लई, गुजरात अहमदाबादमध्ये राहते. आता मी नोकरी करत नाही, पण व्यवसायाने मी शिक्षिका आहे. मला एक सुंदर मुलगी आहे जी कोल इंडियामध्ये एन्व्हायरमेंट इंजिनियर म्हणून काम करत आहे व तिची नियुक्ती रांचीला झाली. एकोणीसशे सत्त्याण्णव साली माझ्या पहिल्या वरयज्ञ प्रक्रियेत माझी निवड झाली आहे ह्या गोष्टीची मला सखोल जाणीव झाली. त्या क्षणी माझ्यात काहीतरी घातल्या गेले. तेव्हापासून मी धर्मात व सेवेत पूर्णपणे सामील झाले आणि श्री परमज्योतींसोबत माझे प्रयाण सुरू झाले. धर्मात आल्यानंतर आमचे आयुष्य जास्त अर्थपूर्ण झाले आहे. आव्हानं आहेत हो, पण श्री परमज्योति भगवती भगवानांनी आमचे सदैव रक्षण केले, आम्हाला मार्गदर्शन केले व सदैव त्यांच्या दिव्य दक्षतेखाली ठेवले आहे. वेगवेगळ्या प्रक्रियेत भाग घेतल्यानंतर माझ्यात हळूहळू गहन आंतरिक परिवर्तन होत असल्याचे मी बघितले. माझ्यातील चार्जेस विरघळायला सुरुवात झाली व हृदय विकसित होऊ लागल्याचे मी बघितले. माझ्या भोवती असलेल्या लोकांविषयी आता मी खूप संवेदनशील झाले आहे. लोकांशी मी खूप तीव्रतेने संबंधित होत आहे. माझ्या प्रार्थना प्रत्यक्ष हृदयातून येऊ लागल्या. बरेच लोक त्यांच्या अडचणीच्या काळात मला फोन करून त्यांच्यासाठी प्रार्थना करायला सांगू लागले. कधीकधी प्रार्थना नैसर्गिकरित्या प्रवाहित झाल्या, कधी झाल्या नाहीत. पण शरणागतीच्या अवस्थेत राहून विश्वासाने मी फक्त प्रार्थना करत राहिले. श्री भगवानांच्या मुक्तिमोक्षा क्लासेसमध्ये भाग घेतल्याने माझी अवस्था गहन झाली व नव्या अंतर्ज्ञानाचा उद्भव झाला. आता माझ्या आत शांतीची स्थिती कायम आहे. गहन स्थिरता व एकाग्रता आहे. मी आता संघर्ष करत नाही किंवा विरोध करत नाही. ईश्वरी इच्छेसोबत मी फक्त प्रवाहित होत आहे असे मला वाटते. आयुष्य हलके झाल्यासारखे वाटते. कुठलीही चिंता किंवा भीती न बाळगता गोष्टी जशा आहेत तसा मी त्यांचा स्वीकार करू शकत आहे. पूर्णत्वाची भावना आहे. माझ्या काहीही तक्रारी नाहीत, विरोध नाही. ईश्वराने मला त्याच्या हातात हळुवारपणे धरले आहे व मी आयुष्यासोबत फक्त प्रवाहित होत आहे. प्रत्येक क्षण श्री परमज्योति भगवती भगवानांच्या प्रेम, अनुग्रह व उपस्थितीने ओलाचिंब झाला आहे. जेव्हा मी स्वयंपाक करते तेव्हा मी स्वयंपाक करत असते. जेव्हा मी ऐकते तेव्हा मी ऐकत असते. श्री भगवान जसे म्हणतात, मुक्ती दुसरे काही नाही, एक ग्लास पाणी पिणे आहे.
रोजची छोटी छोटी सांसारिक कामं मला आनंद देतात. प्रत्येक क्षण माझे अंतर्यामीन म्हणून श्री अम्मा भगवानांच्या बरोबर राहून मला हे आकलन झाले आहे की जेव्हा आपण शरणागत होतो तेव्हा काहीच अशक्य नसते. श्री अम्मा भगवान परिपूर्णतेने माझ्या आयुष्याचे आयोजन करत आहेत. त्यांची करुणा, अनुग्रह व निरंतर उपस्थिती माझ्या आयुष्यात पावलोपावली मार्गदर्शन करत आहे. अपार कृतज्ञता, शरणागती व चिरंतन प्रेमाने मी सदैव तुमच्या दिव्यचरणी आहे. Sri Paramjyothi Bhagavati Bhagavan.